अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय बघा आपला आहे कवड्यांची सेवा आपल्याला करायची. जी पौर्णिमा येणार आहे तेरा तारखेला, तेरा तारखेच्या पौर्णिमेला खूप अनन्य असं साधारण महत्व दिलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा ज्या असतात त्या केल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरात वास करत असतात. अखंड रूपात वास करण्यासाठी आपल्याला या सेवा कराव्या लागतात. आता माता लक्ष्मीला ज्या प्रिय असतात त्या वस्तूंवर आपल्या सेवा करायच्या असतात. सगळंच म्हणजे पौर्णिमेच्या आपण ज्या सेवा करत असतो त्यामध्येच म्हणजे कवडींची सेवा येत असते. आता कवड्या ज्या असतात, तुमच्या घरात जर कवड्या असतील, आपण ज्या मंत्रून ठेवत असतो देवघरामध्ये, जर तुमच्या घरात असतील तर त्याच कवड्या तुम्ही मंत्रून ठेवल्या तरी देखील चालतील. आता एका ताईंचा मेसेज होता मला मागे की ताई एक कवडी माझी खराब झालेली आहे तर मग मी काय करू? तुम्हाला सांगू का, जी कवडी खराब झाली असेल ती तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करा आणि नव्याने कवडी घेऊन या. ज्या जुन्या कवड्या असतील, पाच असोत सहा असोत, ज्या काही असतील तुमच्या, त्यामध्ये नव्या कवड्या तुम्ही दोन तीन ज्या कमी पडत असतील त्या घेऊन या. पाच किंवा सात कवड्या राहिल्या तरी देखील चालत असतात आणि या कवड्या आपल्याला मंत्रून ठेवायच्या असतात. म्हणजेच आपल्याला त्यांची पूजा जी असते, स्थापना जी असते ती आपल्या देवघरामध्ये किंवा मग तिजोरीत तिजोरीत करायची असते. तर मी तुम्हाला सांगितले या कवड्यांची सेवा जी असते आपण केल्याने बघा आपण कष्ट करत असतो पण कष्टाला नशिबाची साथ मिळत असते. असं नाही मी बोलणार की कवड्या आपण मंत्रून ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी या वास करते. हे बघा, आपल्याला कष्ट हे करायचेच असतात पण कष्टाबरोबर आपल्याला कुठेतरी कमी पडत आहोत, कुठेतरी सेवा कमी पडत आहे, तर तिथे आपल्याला माता लक्ष्मीचं आगमनासाठी आपल्याला ही सेवा करायची असते आणि त्यांना आकर्षित करण्यासाठी या कवड्यांची सेवा आपल्याला करायची असते आपल्या घरामध्ये. तुम्हाला चालत नसेल तर ते सुद्धा सांगेल. तर ज्यांना कोणाला चालणार नाही, सुतक आहे, विटाळ आहे, विरधी आहे, त्यांनी काय करावं नंतर सांगते. आधी तुम्हाला सांगेल की आपण ह्या कवड्या कोणत्या आणाव्यात. बघा मी साईडला तुम्हाला फोटो टाकेल. ह्या ज्या कवड्या असतात ह्या तुम्ही आणू शकता. पिवळ्या कवड्या ज्या असतात त्या आपल्याला आणायच्या आहेत. होळीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा केली तरी देखील चालेल, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पण बघा आपण संध्याकाळी बोलतो ना, माता लक्ष्मीचा येण्याचा वेळ असतो जो प्रदोष काळ म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा जो कालावधी असतो तेव्हा केलं तर अतिउत्तम ठरत असते. तुमच्या वेळेनुसार सोयीनुसार तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. तर तुम्हाला कवड्या आणायच्या आहेत. आता पूजा भांडार वगैरे असतात तिथे ह्या कवड्या आरामात तुम्हाला मिळून जातील. मंत्रस्तोत्र कोणते म्हणावे ते मी तुम्हाला सांगेल. हे बघा, कवड्या आणल्यानंतर त्यांना स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आहेत. दुधाने धुवा किंवा मग आपण हळद थोडं टाकायचं दुधामध्ये, त्या दुधाने धुतलं तरी देखील चालेल किंवा केशरयुक्त दूध असतं त्याच्याने धुतलं तरी चालेल किंवा नुसत्या दुधाने धुतल्या तरी देखील चालेल, काही हरकत नाही. नंतर स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या कवड्यांना आणि त्या कवड्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता उजवा हात तुम्हाला उलटा दिसत असेल सेल्फी कॅमेरामुळे, उजव्या हातात घ्या. उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला सांगेल देवघरासमोर बसून आपल्याला तुपाचं निरांजन जे असतं ते मात्र प्रज्वलित करून ठेवायचं आहे जेव्हा आपण आपण मंत्र मंत्र स्तोत्र म्हणणार आहोत.
तर तुपाचं निरांजन आपल्याला लावायचं आहे, अगरबत्ती लावून ठेवायची आहे आणि आपल्याला उजव्या हातात कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या घेतल्यानंतर तुम्हाला सांगेल श्री सूक्त हे एक वेळा म्हटलं तरी चालेल. तुमचा वेळ जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सोळा वेळा म्हटलं तरी देखील चालेल, पण एक वेळा म्हटलं तरी देखील काही हरकत नाही, कारण आपल्याला दुसऱ्या देखील पूजा असतात, त्यामुळे ऍडजस्ट करू शकतो, काही हरकत नाही. तर एक वेळा तुम्ही श्री सूक्त म्हणावं, एक वेळा पुरुष सूक्त म्हणावं. तसंच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला घ्यायचा आहे. आपला कुलदेवीचं स्मरण म्हणून तुम्हाला सांगेल, कुलदेवीचा जो मंत्र असतो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जो आहे हा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. गायत्री मंत्र हा चोवीस वेळा म्हणायचा आहे. नंतर लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे. विष्णू मंत्र जो आहे तो देखील आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तो देखील तुम्हाला सोळा वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर कुबेर मंत्र जो आहे तो देखील आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये देण्यात आलेला आहे, तो देखील तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला कुबेर मंत्र मोठा आहे म्हणून जमला तर ठीक, नाही जमला तर तुम्ही ओम श्री कुबेराय नमः असं साधं म्हटलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये हा जो मंत्र आहे तो मोठा होऊन जातो, तो बऱ्याच लोकांना म्हणायला अडचण येत असते आणि नेहमी जे सेवा करतात त्यांना येतात तोंडात शब्द, पण तुम्ही साधा मंत्र म्हटला तरी देखील चालेल. तो सोळा वेळा तुम्हाला पठण करायचा आहे. या पद्धतीने सेवा करायची आहे. माता जी कुलदेवी आहे त्यांचं देखील आपण कृपा आशीर्वादासाठी, तुम्हाला जर कुलदेवीचं तुम्हाला मंत्र माहिती असेल तर तुम्ही कुलदेवीचा मंत्र देखील सोळा वेळा म्हणू शकता किंवा नवार्णव मंत्र म्हटला तरी देखील चालेल. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. नंतर ह्या ज्या कवड्या आहेत तुम्हाला तिथे देवघरासमोर ठेवायच्या आहेत. हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची, अक्षदा व्हायच्या आहेत. त्यांना आपण गोडाचा नैवेद्य त्या दिवशी जो बनवणार तो नैवेद्य आपण देवघरासमोर दाखवतच असतो, त्याबद्दल इश्यूच नाही, त्यामुळे ते होऊन जाईल. रात्रभर तुम्ही देवघरामध्ये ह्या कवड्या ठेवू शकतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर पिवळं छोटंसं कॉटनचं वस्त्र घ्या किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र घ्या. पोटली असेल तर पोटली छोटी असेल ती घेतली तरी देखील चालेल. त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या कवड्या आहेत ह्या ठेवायच्या आहेत. धूळ बसणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ठेवायच्या आहेत. त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यात तरी देखील चालेल किंवा देवघरात जर जागा नसेल तर तुमच्या तिजोरीमध्ये, म्हणजे नेहमीचे आपण जे महत्वाचे कागद वगैरे ठेवत असतो बघा, डेलीचे आपण थोडेफार पैसे वगैरे यूज करण्यासाठी आपल्या कपाटात ठेवतो, तिथे जरी तुम्ही ठेवलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्ही कवड्यांना ठेवून द्यायचंय. आणि असे महत्वाचे तिथी असतात बघा, त्यावेळी तुम्ही पूजा करू शकता. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल मासिक धर्म किंवा मग सुतक असेल तर ताई आम्ही करू शकत नाही, मग केव्हा करावं? आता बघा पुढे गुढीपाडवा येणार आहे आपला, तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही केलेत तरी देखील चालेल किंवा मग मंगळवार, शुक्रवार या दिवसांना दुर्गा अष्टमी असते बघा आपली, दुर्गाष्टमीला देखील तुम्ही कवड्यांची सेवा ही करू शकतात. तर अशा काही तिथी असतात, त्या तिथींना तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल. आणि जर तुम्हाला होळीलाच करायची असेल, कारण होळीची पौर्णिमा जी असते ती सिद्धीस नेण्यासाठी असते, सिद्धी प्राप्तीसाठी असते आणि खूप मोठी पौर्णिमा मानली जाते. म्हणून जर तुम्हाला करायचीच असेल त्या दिवशी सेवा तर बघा, तुम्हाला चालत नसेल, मासिक धर्म असेल तर तुमच्या घरातील कोणीही दुसऱ्या व्यक्तीने ही सेवा केली कवड्यांवर तरी देखील चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. हे मंत्र स्तोत्र आपल्याला नित्यसेवाचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये मिळून जाईल. तुमच्याकडे जर ग्रंथ नसेलच तर तुम्हाला सांगेल, तुम्ही युट्यूबला सर्च करा तरी मिळेल किंवा गुगलला सर्च केला तरी देखील मंत्र मिळून जाईल. जमलं तर मी डिस्क्रिप्शन मध्ये सगळे मंत्र देण्याचा प्रयत्न करेल, वेळ मिळाला तर नक्कीच देईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी ही सेवा करायची आहे. ज्यांच्या घरात जुन्या कवड्या असतील त्यांनी नक्कीच या सेवा त्या दिवशी करायच्या आहेत. आपण बघा फोनला जशी चार्जिंग करत असतो त्या प्रकारे ज्या कवड्या आपण आणलेल्या असतात त्या कवड्यांना काही तिथी असतात, म्हणजेच महिन्यात एक वेळा तरी अशा पद्धतीने आपण त्यांना मंत्रून घ्यायच्या आहेत. आपण आणल्या आणि आणल्यानंतर एकदा का स्थापना केली त्यांची किंवा एकदा का मंत्रून घेतल्या की आपण वर्षभर त्या कवडींना बघत नाही. तर अशा पद्धतीने करू नका, म्हणजे ही चूक करू नका. तुम्हाला सांगेल, ज्या मंत्रस्तोत्र आहे हे म्हणून मंत्रून घ्यायच्या आणि त्यांची स्थापना जी असते किंवा मंत्रस्तोत्र म्हटल्यानंतर सातत्य जर आपल्या सेवेमध्ये राहिलं तर माता लक्ष्मी नक्कीच स्थिर रूपात आपल्या घरात वास करत असतात. म्हणून तुम्ही एक महिन्यात एक वेळा तरी ही सेवा नक्कीच करून घेत चला. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.